कोपरगाव तालुक्यातील MY NEWS वृत्तवाहिनी जी गेल्या 7 वर्षापासून अविरतपणे आपल्या कोपरगाववासियांच्या सेवेमध्ये आहे. MY NEWS वृत्तवाहिनी ही निर्भीडपणे आपलं वृत्तांकनाचं काम करत आहे. पारदर्शक तसेच अगदी सखोल असं ते वृत्तांकन आपले करत आहे. 26 जानेवारी रोजी त्यांचा 7वा वर्धापन दिन असून त्यांना मी या 7व्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. पूर्ण कोपरगाव तालुका असेल, शहर असेल, त्याच्यामध्ये धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक सगळ्या थरांच्या सगळ्या याच्या मध्ये MY NEWS वृत्तवाहिनी ही काम करत आहे. निर्भीडपणे, पारदर्शकपणे अगदी शेवटच्या वाचकापर्यंत, श्रोत्यांपर्यंत ते आपलं वृत्तांकनाचं काम पोहोचत आहे. त्यांच्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. MY NEWS वृत्तवाहिनीचे तालुका प्रमुख मोबिन खान तसेच प्रतिनिधी त्यांचे विशाल लोंढे हे दोघांची खूप मेहनत यामध्ये आहे. त्याबद्दलही मी त्यांना दोघांना पुढच्या वाटचालीस, पुढच्या भविष्याच्या वृत्तांकनाच्या वाटचालीस मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपला जो प्रजासत्ताक दिन आहे त्यानिमित्त देखील कोपरगाववासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्या प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने आणि आज रोजी साजरा होणारा आपला राष्ट्रीय मतदार दिवसाच्या अनुषंगाने सगळ्या जनतेला मी खूप शुभेच्छा देतो. आगामी आपले लोकसभा आणि विधानसभेचे येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त लोकांनी मतदानासाठी सक्रिय सहभाग नोंदवावा आणि आपली मतदानाची टक्केवारी वाढवावी यासाठी मी आवाहन करतो. पुन्हा एकदा MY NEWS चॅनलला माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा देऊन त्यांना भविष्याच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.